भाजप आणि अखंड शिवसेनेची युती 2019 मध्ये तुटल्यानंतर उद्धव ठाकरे सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करताना दिसतात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर या दोघांमधला संघर्ष आणखी तीव्र झाला. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलंय. विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी याबाबतची घोषणा झाल्यानं ही चर्चा रंगली आहे. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील अध्यक्ष आणि सदस्यांच्या नियुक्तीची घोषणा सरकारने केली. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना अध्यक्षपदी नियुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने याबाबत परिपत्रक काढून ही नियुक्ती जाहीर केली आहे. त्यात आदित्य ठाकरे यांनाही सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आलंय. पुढील 5 वर्षाच्या कालावधीसाठी या नियुक्त्या असणार आहेत. यात कोण कोण लोक आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. उद्धव ठाकरेंसोबत माजी मंत्री सुभाष देसाई यांची सचिव पदावर नेमणूक झाली आहे. या समितीच्या सदस्यपदी आदित्य ठाकरे, भाजप आमदार पराग आळवणी, माजी आमदार शिरीष शिंदे, त्याशिवाय शासनाचे मुख्य सचिव, नगर विकासचे प्रधान सचिव, विधी आणि न्याय विभागाचे प्रधान सचिव, मुंबई महापालिकेचे आयुक्त हे समितीचे पदसिद्ध सदस्य राहतील. या समितीमध्ये आणखी 2 जणांची सदस्य म्हणून निवड होणं बाकी आहे. विशेष म्हणजे या समितीमध्ये उद्धव ठाकरे, सुभाष देसाई, आदित्य ठाकरे यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ 5 वर्षांचा असेल आणि पराग आळवणी, शिरीष शिंदे यांची नियुक्ती पुढील 3 वर्षांसाठी असेल असं शासनानं सांगितलंय.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला. हिंदुत्व हे गर्वाने सांगितलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी लोकांची वृत्ती तयार केली आणि निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांकरता ते अत्यंत श्रद्धेय आहेत आणि त्यांचे जे प्रखर विचार आहेत त्या विचारांवरच आम्ही देखील सातत्याने चालत राहू.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं राष्ट्रीय स्मारक मुंबईच्या दादर परिसरातील जुन्या महापौर बंगल्यात बनवलं जात आहे. याबाबत सरकारने 15 नोव्हेंबरला अधिसूचना प्रकाशित केली आहे. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. 2016 साली स्मारक समितीची स्थापना उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली होती. त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी या पदाचा राजीनामा दिला. 2022 साली शिंदे सरकार राज्यात अस्तित्वात आल्यापासून स्मारक समितीच्या अध्यक्षपदाची नियुक्ती झाली नव्हती.
या समितीवरून उद्धव ठाकरे यांना हटवण्याची मागणी शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी केली होती. दुसरीकडे या नियुक्त्यांमध्ये शिंदे सेनेचे केवळ एकटे शिरीष शिंदे असल्यानं वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. या यादीमध्ये 2 सदस्यांची नियुक्ती अद्याप झाली नाहीये. त्यामुळे हे सदस्य नेमके कोण असतील, शिंदे सेनेतील कोणत्या नेत्यांना घेतलं तर ठाकरे ते स्वीकारतील का, अशा अनेक चर्चा आता रंगू लागल्यात. त्यामुळे बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारकावरून येत्या काळात राजकारण तापणार अशी चिन्ह आता दिसू लागली आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.